कुख्यात गँगस्टर Arun Gawali याचा पीए बोलत असल्याचं भासवून एका व्यावसायिकाकडे पाच कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्या गँगचा पुणे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. डॅडींना कामासाठी पैसे हवेत, पाच कोटी तातडीने द्या, अन्यथा गंभीर परिणामाला सामोरं जा, अशी धमकीच एका एकोणपन्नास वर्षीय व्यावसायिकाला देण्यात आली होती. त्यानंतर घाबरलेल्या या व्यावसायिकाने पोलिसांकडे धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला. त्या व्यावसायिकाच्या माध्यमातून पैसे घेण्यासाठी पोलिसांनी या गँगला बोलावलं. विमाननगरच्या एका हॉटेलमध्ये पोलिसांनी सापळा रचला होता. खंडणी मागणारे काही पैसे घेण्यासाठी आले. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या पोलिसांनी तीन आरोपींना पकडलं. काही जण मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेत.
पुण्यातील कॅम्प भागातील एक बांधकाम व्यावसायिक यांना त्यांच्या व्यावसायिक फर्ममध्ये काही डिस्प्यूट होते. या संदर्भामध्ये शिवाजीनगर न्यायालयामध्ये काही केसेससुद्धा चालू चाललेले आहेत आणि त्या संदर्भात एका अज्ञात व्यक्तीचा त्यांना साधारणपणे अठ्ठावीस सात पंचवीसला एक फोन आलेला होता. त्यानंतर पुन्हा तीन फोन आलेले होते की मी एका गँगशी निगडीत आहे आणि त्याचा एक मी पी ए बोलत आहे, खाजगी सचिव आहे मी त्यांचा, आणि या संदर्भामध्ये आपल्याला काही सेटलमेंट करावी लागेल. याबाबत अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी शिवेगाळ केलेली होती, धमकावलेलं होतं आणि काल त्यांना एका पुण्याच्या हॉटेलमध्ये बोलवलं गेलेलं होतं की तिथं तुम्ही पाच कोटी रुपये घेऊन या आणि हा काय असेल तो वाद मिटवा. पोलिसांनी त्या ठिकाणी ट्रॅप केलेला होता आणि एका पुण्यातल्या हॉटेलमधून पाच आरोपींच्या विरोधामध्ये जी तक्रार केली होती त्यापैकी तीन आरोपी जागेवरती मिळालेले आहेत आणि आज सकाळीच अजून एका आरोपीला आपण अटक केलेली आहे.
काय होतं?
नाही, त्यांनी एका गँगशी निगडीत आहे अशी एक बतावणी केलेली होती. अद्यापर्यंत निष्पन्न झालेलं नाही, परंतु तपासामध्ये ते कोणत्या गँगशी निगडीत आहेत का याबाबत आम्ही खातरजमा करून घेऊ. साधारणपणे पाच कोटीची त्यांची डिमांड होती. पाच कोटीमध्ये हा वाद सेटल करून घ्या असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्या दोन ज्यांनी कंप्लेंट दिलेली आहे त्यांचा ऑलरेडी सत्र न्यायालयामध्ये डिस्प्यूट चालू आहे आणि एका गँगशी निगडीत आहे असं भासवून प्रथमदर्शनी त्यांनी खंडणी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे असं दिसतं.
सध्या पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे, तर फरार झालेल्या आरोपींचा शोध सुरू आहे. अटक केलेल्या या आरोपींचा अरुण गवळी गँगशी खरंच संबंध आहे का याचा तपास पोलीस करतायत. याशिवाय अटक केलेल्या आरोपींचा रेकॉर्ड आहे का, त्यांची पार्श्वभूमी शोधून काढण्याचं काम पुणे पोलिसांकडून सुरू आहे. मात्र अशा प्रकारच्या तोतया गँगपासून पुणे पोलिसांनी सावध राहावं असं आवाहनही केलंय. कुणीतरी गुंडांच्या नावाने खंडणी मागत असेल तर त्यांनी थेट पोलिसात तक्रार द्यावी असं आवाहनही पोलिसांनी केलंय. या गुंडांकडे पुणे पोलीस अधिक तपास करत आहेत.